नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे तुमच्या आवडत्या यूट्यूब चॅनल TrainLoversIM वर. आज आपण पाहणार आहोत एक अत्यंत खास रेल्वे गाडी जी थेट दक्षिण भारतातून राजस्थानपर्यंत पोहोचते. होय, आज आपण बोलतोय Train No 17605 काचेगुडा भगत की कोठी एक्सप्रेसबद्दल. चला तर मग सुरुवात करूया या अद्वितीय रेल्वे प्रवासाची. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी आपल्या सर्वांना पुन्हा एकदा विनंती आहे, ज्यांनी अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब नाही केलं आहे त्यांनी कृपया चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन सुद्धा नक्की प्रेस करा, जेणेकरून माझे व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. आणि मित्रांनो, व्हिडिओला लाईक करण्यासोबत व्हिडिओला शेअर पण करा. तुमच्या लाईक करण्याने, व्हिडिओला शेअर करण्याने आणखी नवनवीन व्हिडिओ बनवण्यास मोटिवेशन मिळते. मित्रांनो, गाडी नंबर 17605 काचेगुडा भगत की कोठी एक्सप्रेस ही ट्रेन सुरुवातीला हैदराबाद काचेगुडा येथून सुरू होते आणि पोहोचते थेट जोधपूर जवळच्या भगत की कोठी स्टेशनवर. काचेगुडा ते भगत की कोठी हे 1949 किलोमीटरचे अंतर ही गाडी 44 तास 10 मिनिटांमध्ये 29 हॉल्ट घेत पूर्ण करते. या गाडीची ॲव्हरेज स्पीड ताशी 44 किलोमीटर आहे. मित्रांनो, ही एक दररोज धावणारी गाडी आहे. ही गाडी काचेगुडा रेल्वे स्टेशनवरून रात्री 11 वाजून 50 मिनिटांनी सोडते, तर भगत की कोठी रेल्वे स्टेशनला ही गाडी परवा दिवशी रात्री 8 वाजता पोहोचते. ही एक मेल एक्सप्रेस आहे आणि ही गाडी 20 जुलै 2025 पासूनच सुरू करण्यात आली आहे. मित्रांनो, आता आपण या गाडीचे काचेगुडा ते भगत की कोठी दरम्यान रेल्वे टायमिंग आणि रेल्वे स्टेशनची सविस्तर माहिती जाणून घेऊया. ही गाडी दररोज रात्री 11 वाजून 50 मिनिटांनी काचेगुडावरून सुटते. मध्यरात्री 3 वाजून 15 मिनिटांनी ही गाडी निजामाबाद जंक्शनला पोहोचते. निजामाबाद जंक्शनवरती या गाडीला 2 मिनिटांचा हॉल्ट आहे. 2 मिनिटांचा हॉल्ट घेऊन 3 वाजून 17 मिनिटांनी ही गाडी निजामाबाद जंक्शनवरून पुढे हुजूरसाहेब नांदेडसाठी रवाना होते. सकाळी 6 वाजून 55 मिनिटांनी गाडी हुजूरसाहेब नांदेडला पोहोचते. या ठिकाणी या गाडीला 5 मिनिटाचा हॉल्ट आहे. 5 मिनिटाचा हॉल्ट घेऊन सकाळी 7 वाजता ही गाडी हुजूरसाहेब नांदेडवरून पुढे पूर्णा जंक्शनसाठी रवाना होते. सकाळी 7 वाजून 45 मिनिटांनी गाडी पूर्णा जंक्शनला पोहोचते. या ठिकाणी या गाडीला 20 मिनिटाचा हॉल्ट आहे. 20 मिनिटाचा हॉल्ट घेऊन सकाळी 8 वाजून 5 मिनिटांनी गाडी पूर्णा जंक्शनवरून पुढच्या प्रवासाला निघते. पूर्णा जंक्शनवरती या गाडीचे रेक रिव्हर्स केले जातात. इथून पुढे ही गाडी रिव्हर्स डायरेक्शनला चालते. सकाळी 9 वाजून 29 मिनिटांनी गाडी हिंगोली डेक्कनला पोहोचते. या ठिकाणी या गाडीला 1 मिनिटाचा हॉल्ट आहे. 1 मिनिटाचा हॉल्ट घेऊन सकाळी 9 वाजून 30 मिनिटांनी गाडी हिंगोली डेक्कनवरून पुढे वाशिमसाठी रवाना होते.
सकाळी 10 वाजून 54 मिनिटांनी ही गाडी वाशिमला पोहोचते. या ठिकाणी या गाडीला 1 मिनिटाचा हॉल्ट आहे. 1 मिनिटाचा हॉल्ट घेऊन सकाळी 10 वाजून 55 मिनिटांनी ही गाडी वाशिमवरून पुढे अकोला जंक्शनसाठी रवाना होते. दुपारी 12 वाजून 50 मिनिटांनी ही गाडी अकोला जंक्शनला पोहोचते. या ठिकाणी या गाडीला 5 मिनिटाचा हॉल्ट आहे. 5 मिनिटाचा हॉल्ट घेऊन दुपारी 12 वाजून 55 मिनिटांनी ही गाडी अकोला जंक्शनवरून पुढच्या प्रवासाला निघते. पुढे मलकापूर, बुरहानपूर असे स्टॉप करत संध्याकाळी 6 वाजता ही गाडी खांडवा जंक्शनला पोहोचते. खांडवा जंक्शनवरती या गाडीला 5 मिनिटाचा हॉल्ट आहे. 5 मिनिटाचा हॉल्ट घेऊन संध्याकाळी 6 वाजून 5 मिनिटांनी गाडी खांडवा जंक्शनवरून पुढे इटारसी जंक्शनसाठी रवाना होते. रात्री 8 वाजून 55 मिनिटांनी गाडी इटारसी जंक्शनला पोहोचते. या ठिकाणी या गाडीला 10 मिनिटाचा हॉल्ट आहे. 10 मिनिटाचा हॉल्ट घेऊन रात्री 9 वाजून 5 मिनिटांनी गाडी इटारसी जंक्शनवरून पुढच्या प्रवासाला निघते. पुढे नर्मदापुरम स्टॉप घेत रात्री 12 वाजून 25 मिनिटांनी गाडी राणी कमलापतीला पोहोचते. या ठिकाणी या गाडीला 5 मिनिटाचा हॉल्ट आहे. 5 मिनिटाचा हॉल्ट घेऊन रात्री 12 वाजून 30 मिनिटांनी गाडी राणी कमलापतीवरून पुढच्या प्रवासाला निघते. पुढे संत हिरदारामनगर, सेहोर, माक्सी जंक्शन असे स्टॉप करत पहाटे 4 वाजून 10 मिनिटांनी ही गाडी उज्जैन जंक्शनला पोहोचते. या ठिकाणी या गाडीला 5 मिनिटाचा हॉल्ट आहे. 5 मिनिटाचा हॉल्ट घेऊन 4 वाजून 15 मिनिटांनी गाडी उज्जैन जंक्शनवरून पुढे रतलाम जंक्शनसाठी रवाना होते. सकाळी 7 वाजून 5 मिनिटांनी गाडी रतलाम जंक्शनला पोहोचते. या ठिकाणी या गाडीला 10 मिनिटाचा हॉल्ट आहे. 10 मिनिटाचा हॉल्ट घेऊन सकाळी 7 वाजून 15 मिनिटांनी गाडी रतलाम जंक्शनवरून पुढच्या प्रवासाला निघते. पुढे जावोरा, मॅनसर, निमाच, चित्तोडगड जंक्शन, भिलवाडा, बिजाईनगर, नसीराबाद असे स्टॉप करत दुपारी 2 वाजून 20 मिनिटांनी गाडी अजमेर जंक्शनला पोहोचते. अजमेर जंक्शनवरती या गाडीला 25 मिनिटाचा हॉल्ट आहे. 25 मिनिटाचा हॉल्ट घेऊन दुपारी 2 वाजून 45 मिनिटांनी गाडी अजमेर जंक्शनवरून पुढच्या प्रवासाला निघते. या ठिकाणी सुद्धा या गाडीचे रेक रिव्हर्स केले जातात. इथून पुढे ही गाडी पुन्हा एकदा रिव्हर्स डायरेक्शनला चालते. पुढे बेवार, सोजत रोड असे स्टॉप करत संध्याकाळी 5 वाजून 10 मिनिटांनी गाडी मारवाड जंक्शनला पोहोचते. मारवाड जंक्शनवरती या गाडीला 35 मिनिटाचा हॉल्ट आहे. 35 मिनिटाचा हॉल्ट घेऊन संध्याकाळी 5 वाजून 45 मिनिटांनी ही गाडी मारवाड जंक्शनवरून आपल्या पुढच्या प्रवासाला निघते. मारवाड जंक्शनवरती सुद्धा या गाडीचे रेक रिव्हर्स केले जातात. इथून सुद्धा पुढे ही गाडी रिव्हर्स डायरेक्शनला चालते. पुढे पाली मारवाड हे स्टॉप करत शेवटी 1949 किलोमीटरचा प्रवास करत रात्री 8 वाजता ही गाडी भगत की कोठी रेल्वे स्टेशनला पोहोचते. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण गाडी नंबर 17605 काचेगुडा Bhagat ki kothi Express या रेल्वे गाडीबद्दल सविस्तर माहिती जाणून घेतली. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. जर आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आपण पुन्हा भेटू एका अशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.